आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi. अंबरनाथमधून चोरीला गेलेल्या दोन दुचाकी पोलिसांनी हस्तगत करत तीन आरोपींना अटक केली. हितेश शंकरलाल मालविया, जाहिद हुसेन मेहबूब अली, दानेश अनवर हळदे शेख अशा तीन आरोपींची नावं आहेत. अंबरनाथ पोलीस ठाण्याच्या हद्दीतून पंचवीस जुलै रोजी फॉरेस्ट नाका येथून M H zero five E S six seven six one ही दुचाकी चोरीला गेली होती. या संदर्भात अंबरनाथ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असून पोलीस आरोपींचा शोध घेत होते. पोलीस शिपाई राजकुमार राठोड व वसुदेव दराडे यांनी सीसीटीव्हीच्या आधारे पाठपुरावा सुरू असतानाच तांत्रिक विश्लेषण व गुप्त बातमीदारांकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे सापळा रचून हा गुन्हा उघडकीस आणला आहे. आरोपी हितेश शंकरलाल मालविया, जाहिद हुसेन मेहबूब अली व दानेश अनवर हळदे शेख यांची सखोल चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली असून सुझुकी कंपनीची ॲक्सेस एकशे पंचवीस M H zero five E S six seven six one व गुन्ह्यात वापरलेले दुचाकी बजाज पल्सर गाडी क्रमांक M H four eight E F seven two five nine अशा दोन गाड्या जप्त करण्यात आल्या. ही कारवाई वरिष्ठ पोलीस निरीक्षक शब्बीर सय्यद, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक उमेश सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथक अधिकारी नागेश्वर मुंडे, पोलीस हवालदार अनुरोध गावित, राजकुमार राठोड, वसुदेव दराडे, पोलीस स्वप्नील पाटील, पोलीस गणेश गुत्ते, हरी चव्हाण यांनी केली आहे.
दिनांक सत्तावीस सात दोन हजार पंचवीस पंचवीस रोजी फिर्यादी विकी साळुंके यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अंबरनाथ पोलीस स्टेशनला सहाशे ऐंशी अब्लिक पंचवीस भारतीय न्यायसंहिता तीनशे तीन दोन तीन पाचप्रमाणे गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्याचा तपास तपास पथकाचे अधिकारी पी एस आय मुंडे आणि त्यांचे अंमलदार करत होते. त्यांना काल रोजी पोलीस शिपाई दराडे आणि पोलीस शिपाई राठोड यांना मिळालेल्या माहितीवरून त्यांनी अंबरनाथ पूर्व या ठिकाणी हितेश मालविया या इसमास ताब्यात घेऊन त्याकडे अधिक चौकशी केली असता त्याचे आणखी दोन साथीदार आहेत. त्या दोन साथीदारांना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडून चोरीस गेलेली गाडी एम एच झिरो पाच ई एस सदुसष्ट एकसष्ट ही दुचाकी जप्त करण्यात आलेली आहे. आणि ही दुचाकी जप्त करण्या चोरी करण्याकरता जी गाडी वापरलेली आहे ती गाडी देखील त्यांनी जप्त केलेली आहे. असे एकूण दोन गाड्या, दोन मोटरसायकली जप्त केलेल्या आहेत. त्याची अंदाजे किंमत एक लाखाच्या वर आहे. अजून आता तपास चालू आहे. तिन्ही आरोपींना आपण अटक केलेली आहे. त्यांना आज रोजी रिमांडला हजर करीत आहोत. रिमांडअंती आपल्याला कळून येईल की ॲक्च्युली त्यांचा मोडस काय आहे. मोटरसायकल चोरी करण्याचा त्यांचा उद्देश होता. हां, त्यांचा सध्या क्रिमिनल रेकॉर्ड नाही आहे. आता आपण अधिक तपास करीत आहोत. तपासांती अजून काय माहिती मिळते का?
आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi.
आपल्या A V D news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी एव्हीडी न्यूज मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.